सांगली जिल्हाध्यक्ष अजितदादा गट माननीय श्री निशिकांत भोसले दादांचं आगमन झालेलं आहे. फुलाची पाकळी या मंडळाच्या वतीने दादांचा सत्कार होत आहे. तरी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा.
दादांसाठी. पैठणीचे एक कुपन निघालेलं आहे. कुपन नंबर आहे, पहिला नंबर आहे चार चारशे शहाऐंशी. ज्याचा आहे त्याने पुढे यायचं आहे. चार आठ सहा चारशे शहाऐंशी. चला या, जबरदस्त जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मॅडमसाठी. जोरदार टाळ्या मॅडमसाठी, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मॅडम एक उखाणा घ्या. ओके, दुसरं कुपन दुसऱ्या पैठणीसाठी पाचशे दहा पाचशे दहा दुसरं कुपन आहे पाचशे दहा पैठणी साडीसाठी. चला या पुढे या लवकर. पाचशे दहा. जरा साईड द्या मावशीसाठी. जोरदार टाळ्या झाले पाहिजेत मावशीसाठी. या वरती या, शिस्तीत या. धरा धरा त्यांना. या पुढे, इकडे पुढे या. जोरदार टाळ्या, टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत. दादांच्या हस्ते या ठिकाणी पैठणीचे वाटप आज कुपनच्या माध्यमातून होत आहे. तर ताईंचं जोरदार टाळ्याने परत एकदा त्यांचं स्वागत झालं पाहिजे. तिसरी पैठणी नाही ना, तिसरी पैठणी
पाचशे अठ्ठेचाळीस. पाच चार आठ पाच चार आठ.
जबरदस्त टाळ्या झाल्या पाहिजेत. जोरदार जोरदार जोरदार. आज दादांच्या हस्ते या ठिकाणी जबरदस्त टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत. दादांच्या हस्ते सायकल वाटप एस डी साठी टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार.
रेणुका तरुण गणेश उत्सव मंडळाच्या निमित्तानं ज्यांना आज पैठणी बक्षीस लागले त्या सगळ्यांचं अभिनंदन. ज्यांना नाही लागले त्यांना पुढच्या वर्षी मिळेल अशा शुभेच्छा. ज्या उद्या पण आहे ना, हे सगळ्यांनाच तुम्हाला मिळेल अशी अपेक्षा आहे. ज्या मुलाला सायकल बक्षीस लाभली त्याचंही अभिनंदन, त्याच्या पालकाचे अभिनंदन आणि या गणेशोत्सव मंडळाचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. काही अतिशय चांगले कार्यक्रम तुम्ही या निमित्ताने घेतले. माझं नेहमीचं या ठिकाणी येणं जाणं असतं, त्यामुळं हा भाग हा आमच्या भावकीचा भाग आहे. भावकीत आल्यावर जरा वेगळं वाटतं घरात आल्यावर. पण तुम्हाला मनापासून शुभेच्छा. गणेशोत्सवाच्या कार्यक्रमाला जेवढे जेवढे कार्यक्रम तुम्ही घेताय ते सगळे दर्जेदार होतील अशी मला खात्री आहे. या गणेशोत्सवाच्या निमित्तानं तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा.